प्रभाग क्रमांक 5 यशवंत चौक येथे महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभा संपन्न. कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक 5 यशवंत चौक येथे महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचे 16 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी आयोजन केले होते. कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक 5 येथील स्थानिक रहिवाशांनी या सभेला मोठा प्रतिसाद दिला.
ते पुस्तक रूपाने असेल किंवा आपण स्वतः ते अनुभवलं असेल. 2019च्या पूर्वी ज्यावेळेस दादा आमदार नव्हते त्यावेळेस कोपरगावचे पाण्याचे प्रश्न असेल, रस्त्याचे प्रश्न असतील, हे भयावह होते. त्यावेळी आमचे नेते माजी उपनगराध्यक्ष कांतीभाई कहार यांच्या नेतृत्वाने आणि आशुतोष दादा काळे यांच्या मार्गदर्शनाने धनुअण्णा कहार असतील, गणेशांना लकारे असतील, यांनी पाण्यासाठी उपोषण केलं होतं. त्या उपोषणानंतर त्या प्रश्नाची देखील दखल घेतली गेली नव्हती आणि त्यानंतर स्वतः आशुतोष दादांना उपोषणाला बसावं लागलं आणि त्यावेळी दादांनी त्या पाण्याची तीव्रता, पाण्याच्या प्रश्नाची तीव्रता लक्षात आली आणि त्यांनी शिवरायांसमोर तिथंच आपल्या माता भगिनींना वचन दिलं की एकदा तुम्ही मला आमदार करा, तुमच्या डोक्यावरचा हंडा उतरवल्याशिवाय मी राहणार नाही, असं वचन त्यांनी आपल्या सर्वांना दिलं होतं. आणि काहीच काळामध्ये आपण सर्वांनी त्यांना भरघोस मतांनी विजयी केला आणि त्यांनी लगेच 5 नंबर तळ्याचं काम हाती घेतलं. आता हे 5 नंबर तळ्याचं काम पूर्ण होतच होतं आणि झालंही आहे. आज आपण बघू शकतो की कोपरगाव शहरामध्ये जे पाणी 15 दिवस आड येत होतं, 8 दिवस आड येत होतं, आज ते 3 दिवस आड पाणी येत आहे. अशाच प्रमाणे कोपरगाव शहरामध्ये रस्त्याचा प्रश्न होता आणि तो रस्त्याचा प्रश्न असा होता की कोपरगावच्या जे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी जे आहे त्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतले जे तज्ज्ञ लोक होते ते म्हणायचे की कोपरगावला ग्रामपंचायत म्हणून घोषित करा. कुणी असे होते सामाजिक कार्यकर्ते की ते म्हणायचे की कोपरगावला धुळगाव म्हणून घोषित करा. पण आमचे आशुतोष दादा होते, त्यांचं विजन होतं की आपल्याला कोपरगाव नगर जिल्ह्यामध्ये 1 नंबर करायचं आणि त्याच विजनने दादांनी 5 वर्षात जे काम केलंय ते काम कोपरगावातले रस्ते असतील, नवे तालुक्यातले रस्ते असतील, प्रत्येक रस्त्याला त्यांनी भरघोस निधी मिळवून ते रस्ते चकाचक केलेले आहेत. आज बिना स्पीड ब्रेकरची गाडी बरोबर आपली चालते त्याच्यावर. त्यानंतर आपण बघू शकतो की कोपरगाव तालुक्यातले जे जे प्रश्न असतील ते ते प्रश्न दादांनी सोडवलेले आहेत. आपल्यापर्यंत हे पुस्तक आलेले आहेत, आपण वाचलेले पण आहेत की प्रत्येक समाज असेल, प्रत्येक समाजातील व्यक्ती असेल, त्या समाजांना दादांनी भरघोस निधी मिळवून दिलेला आहे. कोपरगाव तालुक्यामध्ये अगोदरचे जे 2 वर्ष होते त्यावेळेस कोविडचा थैमान माजलेलं होतं आणि त्या कोविडच्या थैमानात दादांनी SAGM college येथे असो किंवा कोळपेवाडी येथे असो कोविड सेंटर उभारले होते. त्यावेळेस प्रत्येक रुग्णाला दादांनी लागेल ती मदत पोहोचवली होती. म्हणजे आता जे जे आपले सहकारी असतील ते आपल्याला दादांचे कामं सांगणारच आहेत, पण हे जे प्रश्न जे होते दादांनी जे तडीस नेलेले आहेत, त्याचप्रमाणे जर कोपरगावचा विकास करायचा असेल तर आपल्याला पुन्हा एकदा दादांना आमदार करायचा आहे. आणि येत्या 20 तारखेला घड्याळ चिन्ह असलेलं दादांचं 1 नंबरचं बटन आपल्याला दाबायचं आहे. मित्रांनो, कोपरगाव शहरामध्ये खूपसे असे प्रश्न होते जे आतापर्यंत दादांनी सोडवलेले आहेत. आणि काही लोक असतात की त्यांना विकासच दिसत नाही. मित्रांनो, जर त्यांनी काळा चष्मा जर लावलेला असेल तर त्या चष्म्यातून त्यांना फक्त काळाच कलर दिसणार आहे, पण त्यांनी जर विकासाचा चष्मा लावला तर कोपरगाव शहराचा विकास त्यांना दिसल्याशिवाय राहणार नाही.
आहे. तरी आपण सर्वांनी आशुतोष दादांचं काम अनुभवलं आहे, त्यामुळं मी काही वेगळं सांगायची गरज नाही. परंतु आमच्या दृष्टीने, महिलांच्या दृष्टीने, विद्यार्थ्यांच्या दृष्टीने आजपर्यंत दादांनी भरीव अशी कामे केलेली आहे. पुढेही ही कामे अजून जोमाने सुरू राहण्याकरिता पुन्हा एकदा माझी विनंती राहील की 20 तारखेला आशुतोष दादांचं घड्याळ चिन्ह असलेलं 1 नंबरचं बटन दाबून दादांना प्रचंड बहुमताने विजयी करा. तसेच 5 नंबरचा तलाव करून दादांनी कोपरगावचा पाणी प्रश्न मार्गी लावला, त्याबद्दल प्रभाग क्रमांक 5 मधील सर्व महिला भगिनींच्या तर्फे आपले हार्दिक आभार मानते. समोरचे उमेदवार म्हणाले सामान्य घरातला आहे, सुसंस्कृत आहे, पण ज्या दादांनी आपल्याला नगरसेवक केलं त्यांच्यावर टीका करण्या इतपत तुमची मजल गेली. हाच का तुमचा सुसंस्कृतपणा?
दादा आमचे नेते आहेत आणि दादांबद्दल जर कोणी वाकडं बोलत असेल तर ही कांतीबाई कहार यांची नात कदापि कदापि सहन करणार नाही. याचं उत्तर आपणास येत्या 20 तारखेला आशुतोष दादा यांना भरघोस मतदान करून देण्यात येईल. कुणावर टीका करणे हे आमच्या दादांनी शिकवले नाही, परंतु जर कोणी आमच्या दादांवर टीका करत असेल तर त्याला उत्तर कसं द्यायचं हे आमच्या दादांनी म्हणजे स्वर्गीय कांतीभाई कहार यांनी नक्कीच शिकवले आहे. तुम्ही स्वतः महिलांचा अपमान करता आणि ज्या महिला कलाकार आहेत, ज्या आपली कला सादर करून आपला उदरनिर्वाह करतात, त्यांना तुम्ही म्हणता बाया नाचवल्या. अरे, जर तुम्ही कलाकारांचा सन्मान करू शकत नाही, महिलांचा सन्मान करू शकत नाही, तर तुम्ही मतदारांचा सन्मान कसं काय करणार? म्हणून आमचे आशुतोष दादा लहान असो की मोठा, महिला असो की लहान मूल, सगळ्यांच्या गळ्यातले तावीज बनले आहेत. म्हणून येत्या 20 तारखेला आपण सर्व महिला भगिनी 1 नंबरचं बटन दाबणार आणि आशुतोष दादांना प्रचंड बहुमताने विजयी करणार. आणि माझं मी पहिलं मत ही आशुतोष दादा काळे यांनाच देणार. एवढे बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व मान्यवर आणि माननीय आमदार आशुतोष दादा काळे येत आहे यांचे सहर्ष स्वागत. गेल्या 5 वर्षामध्ये दादा यांनी कोपरगाव शहरातील अनेक प्रश्न सोडवण्याचे काम पूर्ण केले आणि प्रामुख्याने 5 नंबर साठवण तलावाचे काम करून कोपरगाव शहराला 3 दिवस आड पाणी केल्याबद्दल या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व महिलांकडून मी त्यांचे आभार मानते. आणि शासनाने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेचा या मतदारसंघातील महिलांना लाभ कसा घेता येईल आणि जास्तीत जास्त महिलांना लाभ कसा घेता येईल याची काळजी दादांनी खूप चांगल्या प्रकारे घेतली होती. ठिकठिकाणी कॅम्प उभे करून महिलांना फॉर्म भरण्यासाठी त्यांनी मदत केली होती. म्हणूनच या ठिकाणी उपस्थित असलेल्या महिला यांनी आशुतोष दादा यांना मतदान करून त्यांना परत पुन्हा एकदा आमदार करावे.
माता बंधू भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो.
आत्ताच सगळ्या वक्त्यांनी दादांची कामं सांगितले, सर्व म्हणजे दादांनी जे 5 वर्षात केलेले ते कामं सांगितले. का या प्रभागात अनेक अडचणी होत्या, जसं का दत्तापार असेल, अमरधाम असेल, रस्त्यांच्या अडचणी होत्या, गटरींच्याही अडचणी होत्या. आणि दादांनी मी म्हणतो ह्या 2.5-3 वर्षातच या सर्व प्रश्नांवर उत्तर दिलेलं आहे, सगळं कामं दादांनी केलेले आहे. अक्षरशः आम्हाला सांगायला काम उरलेलं नाहीये की या ठिकाणी दादा तुम्ही हे काम करा की ते काम करा.
दरवर्षी शंकररावजी काळे साहेब तसेच प्रभाग 5चे उपनगराध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष कांतीभाईजी कार उर्फ तात्या, रघुनाथ दादा शिंदे माजी नगरसेवक यांच्या स्मृतीस मी वंदन करतो. तसेच आजच्या या आशुतोषदादा काळे यांच्या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेल्या सर्वच आशुतोषदादांवर प्रेम करणारी ही 5 नंबर प्रभागाची जनता, मतदार राजे यांचे मी आभार मानतो. तुम्ही सगळे उपस्थित राहिला. आशुतोषदादांचा कार्यकाळ हा 5 वर्षाचा होता, पण त्यांनी जणू 50 वर्ष जे कामं करता नसती आली ती कामं करून दाखवली. माझ्या लाडक्या बहिणींसाठी त्यांनी जे काम केलं, 1500 रुपये देण्यापासून तर त्यांच्या डोक्यावरचा हंडा उतरवण्यापर्यंत, 23 दिवसात पाणी देण्यापासून जे सरकार चालू होतं, जे कोपरगावच्या नगरपालिकेने जे आम्हाला 23 दिवसात पाणी दिलं, त्या पाण्याला आमच्या आशुतोषदादांनी 3 दिवसात दिलं. माझ्या बहिणींच्या डोक्यावरचा हंडा उतरवण्यापासून तर त्यांच्या संरक्षणापर्यंत सगळे काम आमच्या दादांनी केले. दादांनी केले म्हणजे संरक्षणासाठी दादांनी काय काम केलं तर दोन्ही ग्रामीण पोलीस स्टेशन, एक ग्रामीणला आणि एक शहरला मंजुरी आणली, त्यांच्या बिल्डिंग्स बांधल्या. आमच्या लाडक्या बहिणींना रात्री रोज रोजपणे फिरता यावं यासाठी आमच्या दादांनी प्रामाणिक कष्ट केले, निधी आणला. आमच्या दादांनी काय केलं विचारणाऱ्यांसाठी, तुमच्या घरात नाही आहे राशन आणि तुम्ही करताय प्रचार सभेत भाषण, अशी तुमची गंमत झाली. तुम्ही
जननायक आशुतोष दादा काळे या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल प्रभाग क्रमांक 5च्या वतीने त्यांचे स्वागत करतो. तसेच या ठिकाणी आपण बघत आहात, आज या कोपरगाव शहराचे गेल्या 40-50 वर्षापासून काय हाल होते ते 5 वर्षानंतर बदललेले नक्कीच तुम्हाला सगळ्यांना दिसतंय की नाही? दिसतंय ना? आत्ताच या ठिकाणी काही वर्षापूर्वी ही गटार झालेली नव्हती, ती दादांच्या कानावर धनुअण्णा कार यांनी सांगितलं की दादा या ठिकाणी गटार करावं लागेल. ती बंदिस्त गटार या ठिकाणी दादांनी लवकरात लवकर मंजूर करून ती बंदिस्त गटार झालेली आहे. तसेच शिवाजी महाराज रोड या रोडला 50 लाख रुपयाचा सगळ्यात मोठा निधी या ठिकाणी दादांनी कॉन्क्रिटीकरणाला दिलेला आहे. ज्या या भागातले भरपूर जण व्यायामशाळेमध्ये व्यायामाला जातात, त्या ठिकाणी एक सिनियर दादा, त्या ठिकाणी एक सिनियर माणूस आम्हाला सांगत होता की 60-65 वर्ष त्या ठिकाणी कोणी 1 रुपयाचा निधी दिला नाही. त्या ठिकाणी आमदार आशुतोष दादांनी 20 लाख रुपये मंजूर केले. आज त्या ठिकाणी त्याचं टेंडर झालेलं आहे आणि आचारसंहिता झाल्यावर त्याचं लवकरच काम चालू होत आहे. दादा, तुमचे संस्कार आहे, आम्ही जास्त बोलत नाही, पण बोलणाऱ्याला एकच सांगतो, बाबा 20 तारखेपर्यंत जरा तुझी तब्येत सांभाळ आणि जरा प्रचारात जरा शांतता घे. जर दादांचे संस्कार आम्ही जर सोडणार नाही, पण सोडले तर कोपरगाव शहरात तुला दिसणं मुश्किल होईल, एवढं लक्षात ठेवा. आणि येणाऱ्या 20 तारखेला आपण घड्याळाचं बटन दाबून या प्रभाग नंबर 5च्या वतीने 2019ला आपण 2000 मताचा लीड आशुतोष दादांना दिला होता. यावेळेस जास्तीत जास्त कोपरगाव शहरामध्ये रेकॉर्ड झालं पाहिजे, एवढं प्रभाग नंबर 5च्या वतीने आपण मतदान करावं आणि भरघोस मतांनी दादांना मंत्रिपदाची शपथ घेण्यासाठी विधानसभेवर पाठवावं एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आपण सर्व माता भगिनी बंधूंनी जो दादांना आशीर्वाद दिला, दादांवर जो विश्वास दाखवला, दादांना आपल्या कोपरगाव शहराचं प्रतिनिधित्व करण्याची जी संधी दिली, ते दादांनी त्या संधीचं 100% सोनं केलं. केलं की नाही? दादांनी त्या संधीचं सोनं केलं. आता 5 नंबरच्या तळ्यावर अनेक जण बोलतात आहे, मी काय जास्त बोलत नाही, पण तुमचं 21 दिवसांनी येणारं, 8 दिवसांनी येणारं पाणी हे 3 दिवसाआड केलं. एवढंच नव्हे, या कोपरगाव शहरात जे समाज बांधव आहे ते सगळं सर्व समाज बांधवांना त्यांच्या समाजाकरता सभामंडप बांधण्याकरता, त्यांच्या समाजाच्या काही इतर सोयी सुविधांकरता दादांनी आपल्या निधीतून निधी दिला. एवढंच नाही तर दादा, आपण आता कोपरगाव ही जी व्यायामशाळा आहे या गल्लीने असे मल्ल आणि पैलवान तयार केले, त्या व्यायामशाळेला आपण 20 लाख रुपयाचा निधी दिला. आणि या इथल्या ही जे मल्ल होते या भागातले, त्यांनी महाराष्ट्र आपल्या या गल्लीचं, या कोपरगावचं नाव महाराष्ट्रामध्ये नाव लौकिक केलं.
वर्षामध्ये आशुतोष दादांच्या माध्यमातून, प्रयत्नातून आणि दादांनी जे 5 वर्षामध्ये संघर्ष केला त्याच्यातून कोपरगाव शहराचा तसेच कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचा विकास झालेला आहे. हे चंद्र सूर्य जितकं सत्य आहे हे तितकंच सत्य आहे. त्याच्यामुळं मला विरोधकांवर बोलायचं नाही, दादांनी असं सांगेल, पण दादा विरोधक ज्या भाषेत बोलत असतील त्याच भाषेत त्यांना उत्तर दिलं पाहिजे. हा स्वभाव आमचा रक्तामध्ये आहे. म्हणून मला म्हणायचं आहे की बायांचा सन्मान तुम्ही करणार नाही त्या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी आंबेडकर पुतळ्यावर बोलले आणि बायांसमोरच तुम्ही महिलांचे मतं घ्यायला झोळी घेऊन फिरणार, हेही तितकं सत्य आहे.
मला सांगायचं जेवढे का आरडाओरडा करून असे हातवारे तसे हातवारे करून कितीही भाषणे केले आणि कितीही काही झालं तर विजय हा दादांचा निश्चित आहे. फक्त आपल्याला जास्तीत जास्त मतांनी दादांना या ठिकाणी निवडून द्यायचं हे आपलं कर्तव्य आहे. कोपरगाव शहराचे रस्ते असतील, पाणी असेल, हे लोक अनुभवते आहे, त्याचा उपयोग घेते आहे आणि त्याच्यातून ते समाधानी आहे. तुम्ही आरडाओरडा करून काही उपयोग नाही. त्याच्यामुळं मला या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांनाच आणि आपले नाते गोते प्रभागामध्ये जिथं जिथं लोक असतील त्यांना फक्त एवढं सांगायचं की येणाऱ्या 20 तारखेला घड्याळासमोरील बटन दाबून दादांना आपल्याला प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे. आता मी जी घोषणा देणार आहे ही घोषणा येणाऱ्या 5 वर्षामध्ये जो विकास होणार आहे त्या विकासाची घोषणा असणार आहे, दादांच्या विजयाची घोषणा असणार आहे, गगनचुंबी घोषणा देण्यात यावी. आमदार आशुतोष दादांचा एकाच वादा, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
राज्याची 2024ची सार्वत्रिक निवडणूक या निमित्ताने आयोजित या सभेचे अध्यक्ष लकारे काका, या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी, उपस्थित सर्व पत्रकार, येत्या 20 तारखेला म्हणजे 3 दिवसानंतरच आहे ते, तर आज 16 आहे, 17, 18, 19, 20, चौथ्या दिवशी आपल्या सर्वांना आपल्या राज्यामध्ये विधानसभेच्या सभागृहामध्ये आपला प्रतिनिधी कोण असावा हे मतदान करण्यासाठी 20 तारखेला मतदान केंद्रावर जायचंय. 20 तारखेला आपण सर्वांनी माझं 1 नंबर बटन चिन्ह घड्याळ याचं बटन दाबून मला पुन्हा एकदा आपली काम करण्याची, आपली सेवा करण्याची खऱ्या अर्थाने संधी द्यावी अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो. कारण 2019ला आपण मला भरभरून मतदान केलं, मताधिक्य दिलं आणि म्हणून 5 वर्ष काम करण्याची संधी उपलब्ध झाली. आणि या 5 वर्षामध्ये जे वचन आपण सर्वांना मी दिलेले होते त्यापैकी बहुतांशी प्रश्न किंवा बहुतांशी विषय त्या ठिकाणी मार्गी लागताना दिसत आहे किंवा मार्गी लागताय. आणि म्हणून या निमित्ताने आपल्याला पुन्हा एकदा सेवा करण्याची संधी द्यावी अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो. 2019ला आपण निवडणुकीच्या अगोदर जर विचार केला, आपल्या कोपरगाव शहराला 23 दिवसाआड पाणी आपण बघितलं होतं, म्हणजे महिन्यातून एकदा पाणी बघितलं होतं ना. आणि म्हणून हे चित्र बदलायचं म्हणून निवडणूक झाल्यापासूनच मी कामाला लागलो आणि आपली पाणी पुरवठा योजना मंजूर झाली. आणि आज आपण जर पाहिलं 5 नंबर तलाव पूर्ण झालेला आहे. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी, आपण तलाव बघितला ना 5 नंबर, किती लोकांनी बघितला? सगळ्यांनीच बघितलं बाबा, चांगले आहे. म्हणून 3 दिवसाआड पाणी आपल्याला चालू झालेलं आहे. आपल्या टाक्यांचं आणि राहिलेले पाईपलाईन कनेक्शन शिफ्टिंगचे काम आहे ते पूर्ण करून आपल्याला दिवसाडे पाणी घ्यायचंय आणि राहिलेले तलाव पूर्ण करून आपल्याला रोज पाणी घ्यायचंय. मागच्या काळामध्ये मी इथं आले असता आपण सांगितलं की 3 वाजता काहीतरी पाणी येतं आपल्याला, तर ते 4 वाजता तरी आलं पाहिजे असं तुम्ही 5ला का, आता 4चं 5 झालं का, त्या दिवशी 4 म्हटलं होतं तुम्ही, ठीक आहे. त्या वॉलचा प्रश्न असेल त्याच्यामुळं थोडं अगोदर आपल्याकडे पाणी येत असेल, आपल्याला वॉलही कमी करायचे, कारण की आपल्याकडे नवीन पाईपलाईन आलेली आहे, त्याच्यावर प्रेशर चांगल्या पद्धतीने येतं आणि म्हणून वॉलची संख्या कमी करून आपल्याला कमी वेळामध्ये जास्त भाग कसा कव्हर करता येईल हाही आपला प्रयत्न आहे. जशी ही निवडणूक संपेल त्या पद्धतीचा प्रयत्न नगरपालिका अजून वेगाने कसं करेल यासाठी माझा पाठपुरावा राहील. त्यांच्या मागे लागून ते सगळ्या गोष्टी करून घ्याव्या लागतील.
पाण्याचा प्रश्न महत्वाचा आहे, रस्त्यांचा प्रश्न महत्वाचा आहे, आपल्या गटारींचा प्रश्न महत्वाचा आहे, स्वच्छतेचा प्रश्न महत्वाचा आहे. या मूलभूत गरजा आहे, आपल्या सर्वांना ही गोष्टी मिळाल्याच पाहिजे. अनेक ठिकाणी मी पाहिलं का मला लोकांनी सांगितलं का हा प्रश्न 40 वर्षापासून आहे. हा प्रश्न अनेक वर्षांपासून असल्यामुळं आपल्याला ती सवय झाली. 3 दिवसाआड पाणी येतंय म्हणून आपल्याला ते वेगळं वाटतंय, पण आपल्याला सवय झाली का जास्त दिवसांनी पाणी बघायचं. आता म्हणून आपण साठवणूक कायमच करत राहिलो आता अजून पण. पण ही सवय आपल्याला हळूहळू बदलायची आहे. ठीक आहे, त्याला आपला एकदा यंत्रणेवर किंवा पाणी व्यवस्थापनावर जसा विश्वास वाढेल तर 3 दिवसांनी गॅरंटीड पाणी येणार आहे. आपण मग 3च दिवसाचं साठवू, 8 दिवसाचं साठवणार नाही. आता हे सवयीचा भाग आहे, तो काळानुरूप बदलेल, सवय ती जाईल. आपल्याला एवढ्यावर थांबायचं नाही. आपण शहरामध्ये अनेक शासकीय इमारती तर मंजूर करून आणलेल्याच आहेत. पोलीस वसाहत, पोलीस स्टेशन, कोर्टाची इमारत, ITIची इमारत, उपजिल्हा रुग्णालय, नगरपालिकेची इमारत, अण्णाभाऊ साठे सभागृह, पंचायत समितीची इमारत, अशा अनेक इमारती आपण मंजूर करून आणल्या. पण याच्यापेक्षा आपण एक महत्त्वाची गोष्ट मंजूर करून आणली, ती म्हणजे व्यापारी संकुल. आपल्या अनेक तरुणांना, आपल्या अनेक माता भगिनींना व्यवसाय करण्यासाठी दुकानं उपलब्ध नाहीये आणि मग 4 व्यापारी संकुल आपण मंजूर करून आणलेले.